जेएसडब्ल्यू कंपनीच्या नवीन प्रकल्पाला काहींचा विरोध, रोजगार मिळत असल्याने स्थानिकांची मात्र प्रकल्पाला साथ. पेण तालुक्यात डोलवी आणि वडखळमध्ये विस्तारणाऱ्या नवीन प्रकल्पाकडे विकास आणि रोजगाराची नामी संधी म्हणून स्थानिक सकारात्मक दृष्टीने पाहू लागलेत. त्यामुळे गावकऱ्यांनी या प्रकल्पाला पाठिंबा दर्शवत स्थानिकांना रोजगार मिळण्यासाठी पुढाकार घेतलाय. कोकणात एकीकडे मोठमोठे येणारे प्रकल्प गुजरातकडे वळवले जात आहेत, तर दुसरीकडे येऊ घातलेल्या प्रकल्पाला अनेक जणांकडून विरोध होताना पाहायला मिळतोय. जिल्ह्यात येऊ घातलेले नवे प्रकल्प अनेकांच्या विरोधी भूमिकेमुळे परजिल्ह्यात, परराज्यात जात असल्याने येथील स्थानिकांनी नव्या प्रकल्पांना पाठिंबा देण्याची भूमिका घेतली आहे. रायगडच्या भूमिपुत्रांना रोजगाराचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरता वडखळ आणि डोलवी भागात येणारे मोठमोठे प्रकल्प उभारले जावे आणि अनेकांच्या रोजगाराचा प्रश्न मार्गी लावावा ही भावना ठेवून प्रकल्पाला पाठिंबा दर्शवला जातोय. जेएसडब्ल्यू प्रकल्पाच्या नवीन विस्तारीकरणाला विरोध करणाऱ्या संजय जांभळे यांच्या जावई आणि मुलीने मात्र कंपनीच्या नवीन प्रकल्पाला पाठिंबा दिला असल्याचे समोर आले आहे. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.